आज आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान, हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले ज्यांच्या हस्ते हे सर्व पुरस्कार देण्यात येणार आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे पदवीधर संघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीर तांबे साहेब, आता ज्यांचं आगमन या ठिकाणी होत, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, सन्मान्य महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले सारथी, सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बंधू आणि भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे.